आपण पाहत आहात Nipani News, चौफेर घडामोडी.
रस्ते गटारीची कामे लवकर पूर्ण करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा भाट गल्लीतील नागरिकांचा इशारा. आम्ही नागरिक नगरपालिका तसेच सरकारच्या सर्व प्रकारच्या करांचा प्रामाणिकपणे भरणा करतो. त्याच पद्धतीने प्रशासनानंही आपल्या कर्तव्याची पूर्तता करत मूलभूत सुविधा देणं आवश्यक असताना प्रशासनाने मात्र आमच्याबरोबर दुजाभाव करत गेल्या अनेक वर्षापासून भाट गल्लीमध्ये रस्ते आणि इतर सुविधा दिलेल्या नाहीत. त्यामुळे येत्या 8 दिवसात येथील रस्त्याचं काम पूर्ण न झाल्यास भाट गल्ली रस्ता कृती समितीच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शहरातील प्रभाग क्रमांक 22 व 23 अंतर्गत येणाऱ्या भाट गल्ली येथील नागरिकांनी पत्रकार परिषदेत दिला. यावेळी महिला नागरिकांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की सुमारे 20 वर्षापासून भाट गल्ली येथे डांबरी रस्ता करण्यात आलेला नाही. त्यानंतर पालिकेने अपुरा आणि अर्धवट रस्ता मंजूर केला होता, तोही परत गेला आहे. येथील रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून वृद्ध, अपंग, लहान मुलांना ये जा करणं कठीण बनलं आहे. परिणामी येथे अपघातही घडत आहेत. या रस्त्यामुळे एका महिलेचे हात फ्रॅक्चर झाले आहेत. अर्धवट रस्ता कामात गल्लीतील रांगोळीचे कट्टेही तोडण्यात आले आहेत. त्यामुळे नागरिकांना मोठे नुकसान सहन करावं लागत आहे. येथील गटारीची स्वच्छता राखण्यात येत नाही. विद्युत खांब धोकादायक बनले आहेत. प्रशासनाने तात्काळ येत्या 8 दिवसात सदर कामे न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या भागातील रस्ते बंद करण्यात येतील. पुढील परिणामांना प्रशासन सर्वस्वी जबाबदार असेल, असंही नागरिकांकडून सांगण्यात आलं. यावेळी भाट गल्लीतील अर्धवट रस्ता गेला कुठे, रस्ता नाही तर मतदान नाही, अशा जोरदार घोषणांनी नागरिकांनी परिसर दणाणून सोडला.
अनेक वेळेला प्रशासनाला आम्ही सांगून विनंती करून पाहिली, पण त्याचा परिणाम आपल्याला काहीच ऐकायला, पाहायला आणि कृतीत मिळाला नाही. त्यानंतर काही वेळेला आपल्या या ठिकाणी रस्ता करण्यासाठी सुद्धा कॉन्ट्रॅक्टर आले, पण रस्ता हा अर्धवट मंजूर झाला. त्यामुळं प्रॉब्लेम असा होता की आम्ही 100 लोकांना आमंत्रण द्यायचं आणि 80 लोकांचं जेवण करायचं, 20 लोकांना कुठल्या आम्ही थांबवणार, तशी या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली होती. आणि त्यामुळं अर्धवट रस्ता कुठून कुणाच्या दारातील रस्ता ठेवायचा असा प्रश्न निर्माण झाला होता. त्यावेळेला आम्ही कॉन्ट्रॅक्टरना आणि इथं असलेल्या अनेक वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांना आम्ही या ठिकाणी विनंती केली, पण त्याचा परिणाम काहीच झाला नाही. उलट त्या कॉन्ट्रॅक्टरने आहे ते साहित्य त्यांचं बरोबर आहे, त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं जेवढं मंजूर झाले तेवढं त्यांनी केले, पण अर्धवट रस्ता मंजूर केला हा सगळ्यात प्रशासनानं केलेली मोठी चूक आहे.
आणि या चुकीसाठी त्यावेळेला आम्ही त्यांना विनंती केली की हा रस्ता काही करा पण पूर्ण करा, पण त्यांना ते करता आलं नाही. आणि कुठल्याही पक्षानं कुठल्याही नेत्यांकडून आपल्याला काही एक रस्त्याच्या बाबतीत काही घडलेलं नाही. त्यामुळं विना पक्ष विना नेता अशी ही आजची आपली ही भाटगल्ली रस्ता कृती समिती आपल्याला या ठिकाणी तेवढ्यासाठीच आपण या ठिकाणी पत्रकार परिषद आपण अरेंज केलेली आहे. आणि या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही महिलांनीच या ठिकाणी तुमच्या ज्या काही शंका आहेत, ज्या काही अडचणी आहेत, जे काही प्रॉब्लेम्स आहेत, तुमच्या मनामध्ये या रस्त्याबद्दल असणारी जी धगधगता आहे ती तुम्ही पूर्ण या ठिकाणी पत्रकारांच्या समोर मांडावी. आणि या पत्रकारांना या ठिकाणी येऊन आपण ही जी काय म्हणू आपण त्याला अडचण आहे ही प्रश्न
काय समस्या आहे गल्लीत?
भाटगल्ली निपाणी हा रस्ता करायला आले होते लोक, पण त्यांनी तो रस्ता केलेला नाही. अर्धवट मंजूर झालेला असल्या कारणानं रस्ता न करता लोक निघून गेलेले आहेत. त्यामुळं काय झालं, हे आता त्या रस्त्याची कंडिशन फार दिवस जरा अशीच आहे. म्हाताऱ्या बायकांना तर चालायलाच येत नाही. आणि मी आता जवळजवळ 20 तारखेला माझा इथं मी इथं दारातच पडून माझे हे हात आता दुखापत झालेली आहे. या झालेल्या दुखापतीला कोण जबाबदार? म्युन्सिपाल्टीचे लोक जबाबदार का नेते जबाबदार का कोण जबाबदार? या खर्च कोण देणार? खर्च ते खर्च देणार कोण? आणि झालेली मानसिक स्थिती म्हणा किंवा शारीरिक जे काय झाले ते कोण हे देणार? त्यामुळं गल्लीचा रस्ता आणि बाकीच्या सगळ्या सोयी आमच्या गल्लीमध्ये झाल्या पाहिजेत.
आमच्या गल्लीत रस्ता कराय आलते, परतून गेलेले आहेत. अर्धा रस्ता मंजूर झाले म्हणतात, अर्धाच का मंजूर झाला? याला कोण जबाबदार आहे? पूर्ण गल्ली आहे की नाही? गल्लीला कोण जबाबदार आहे? काही पडा लागल्यात, म्हातार माणसं पडाल्यात, हे आताही पडल्यात, कोण जबाबदार आहे त्याला? कोणी येत नाही विचारायला. इथं 15-15 दिवस गटर काढून दारात ठेवतात, कोणी येत नाही काढायला. गटरीत तोच कचरा वाळून गटरीत परत गटरीत जातोय. मग ह्याला कोण बघायलाच येत नाही. गल्लीला कोण जबाबदार आहे की नाही आहे? आमच्या गल्ल्या स्वच्छ राहायला पाहिजे, गटरी स्वच्छ राहायला पाहिजे, रस्ता चांगला व्हायला पाहिजे, याची काय तर त्यांनी व्यवस्था करायला पाहिजे.
अभी बाबा 20 वर्ष से रास्ता करो, रास्ता अभी तक का नहीं, रास्ता चौकट होने ना. हमारे बच्चे बच्चे सब पढ़ने गई है, नौका बायका पढ़ने गई. क्या?
सांडुगडे रस्ता करायला आले पण अर्धवट रस्ता केल्यामुळे खालच्या बायकांना बायका म्हणतात आमचा करा, वरच्या बायका म्हणतात आमचा करा, पण आम्हाला पूर्ण रस्ता करून पाहिजे. जे काय आहे ते पूर्ण करून पाहिजे. लहान मुलं पडा लागलेत आणि बाकीच्यांना चालायला येईना, मुलांनी खेळायचं कुठं, काय करायचं कुठे? हा रस्ता पूर्ण व्हायला पाहिजे, गटारी स्वच्छ व्हायला पाहिजे. एवढीच आमची मागणी आहे.
घरासमोर झालेली चाळण सांगा.
हा, त्या घरासमोर तर चाळणच.
झालेली आहे. सगळी दगड, मोठी मोठी दगड वर आले. किती लहान मुलं पडा लागलेत, कसं काय करायचं ते? आणि लवकरात लवकर हा पूर्ण रस्ता व्हायला पाहिजे, या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत.
कट्टे फोडून गेले ते परत.
पूर्ण रांगोळीचे कट्टे फोडून गेलेत. रांगोळ्या कुठे घालायच्या? रांगोळी घालायला जरा सुद्धा जागा नाही तुम्ही येऊन तुम्ही फोटो काढून बघा आणि मग सांगा सगळं.
घातलेली नाही आम्ही तेव्हापासून.
किती दिवस झाला या रस्ता आहे?
हे रस्ता आता महिना झाला, त्यांनी सगळं फोडून गेले. जो होता चांगला, 2 महिने तरी झाले, पण होता तो पण रस्ता बाद करून गेले.
2 महिने.
हा, होता तो रस्ता खराब करून टाकला.
आणि सगळ्यांचे
दिवाळी कट्टे करून गेलेले सुद्धा सगळे फोडून गेले.
कट्टे आम्ही स्वतः सगळे करून घेतलेले कट्टे सगळे फोडून गेले.
स्वतःच्या पैशाने कट्टे करून घेतले ते प्रत्येक जण.
आणि एक
आणि आले ते बरोबर फोडून गेले, ते गेलेच गेले नाही, ते केले नाही.
आणि कोणाच्याही दरवाजात आता रांगोळी घालता येईना झाले.
ಐತೆ, ನಾವು ಬೀಳಾಕತ್ತೀವ್ರಿ. ಈ ರಸ್ತೆ ರೋಡ್ ಚಂದ ಮಾಡ್ಬೇಕು ನಮ್ಗೆ, ಇಷ್ಟೇ ಐತಿ, ಬಾಕಿ ಏನಿಲ್ಲ. ಏನ್ ರೋಡ್ ನೋಡ್ಲಿ, ಅಲ್ಲ ಕಲ್ಲ ಕಲ್ಲ ನಡ್ಯಾಕನು ಬರಂಗಿಲ್ಲ ಮುದುಕರಿಗೆ ನಾವು.
गटर स्वच्छ इधर, गटर स्वच्छ इधर.
ಗಟಾರಿ ಅಲ್ರಿ, ನೋಡ್ರಿ, ಗಟಾರಿ ತುಂಬೈತ್ರಿ.
ते सगळं सांगा की.
ಗಟಾರಿ ಎಲ್ಲ ಇದಾಗೈತಿ, ಇದೆಲ್ಲ ರೋಡ್ ಎಲ್ಲ ಬಾದಾಗೈತೆ. ಏನ್ ಹುಡುಗಾಕ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಏನು ಮಾಡ ಇದ್ದದೆಲ್ಲ ಕೆರ್ದ್ ಹೋಗ್ಯಾರ ಅವರೆಲ್ಲ. ನೋಡ್ರಿ ಅದನ್ನೆಲ್ಲ ಇದೆಲ್ಲ ಚಲೋ ಮಾಡಿ ನಮ್ಮಂತವ್ರು ನಡ್ಯಾಕ್ ಬರಂಗಿಲ್ಲ ಮುದುಕ್ಯಾರಿಗೆ. ಅಷ್ಟು ಚಲೋ ಮಾಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳ್ರಿ ಅವ್ರು.
बोल की.
काही पाहुणे म्हणा लागले, तुमचा रस्ता किती खराब आहे, गाडी कुठे येते, गाडी कुठे थांबवणार आम्ही, कुठला रस्ता खराब आहे, सिटी असून इतकं इतकं प्रॉब्लेम आहे तुमच्या रस्त्याचे, काय करायचं सांगा.
रेकॉर्डिंग झालंय, थांबा जरा.
रिक्षावर खाली येत नाही, गाड्या खाली येत नाही.
रिक्षावर थांबायला खाली पण येईना.
टू व्हीलर सुद्धा येईना झाली.
येईना झाली.
आपली पोरं कशी तरी घेऊन येतात, पण पाहुण्यांची कुणी येत नाही
यायची सांगा बघू.
आमच्या पाठीमागच्या गटरी केल्या त्या पण अर्ध्यावर केल्या नाही, अर्ध्या त्याच्या तशा रिकाम जायचं. पावसाचं पाणी येते गटरी सगळं आमच्या घरात पाणी येते आणि तेव्हा कोणाला सांगायला कोण विचारायला पण येत नाहीत, काय साधं बघायला पण येत नाहीत. आम्ही पावसात बसले का पाण्यात बसले ते ते बघायलाच पाहिजे सोल्युशन.
सर्वांचं आरोग्य धोक्यात आलंय आणि डेंग्यू चिकनगुनिया वाढत चाललाय आणि काढायलाच कोण येत नाही, लोटायला
आणि ते तर पाठीमागची गटर काढल्या पूर्ण आमच्या परड्यात तसंच भरून ठेवले, ते काढून पण नेलेलं नाही, सगळं तसंच पडले गटरीतनी. ते ते न्यायचं कोण आणि बघायला तर येतच नाही कोण. नगरसेवक तर इकडे येऊन फिरकून पण बघत नाही. मग आणि ते कॉन्ट्रॅक्टर असं सांगायला गेले की तिने म्हणतात तुमच्या नगरसेवकला सांगा, आणि नगरसेवकला सांगायला गेले की नगरसेवक विचारत पण नाही आम्हाला. मग आम्ही जायचं कुठं कुणाला विचारायला?
आणि या रांगोळी सगळ्यांनी सामूहिक रांगोळी घालून निषेध केलेला निषेध व्यक्त केला.
निषेध व्यक्त केला.
आमच्या गायचा म्हणजे भीत भीत यायला लागलंय, भीत भीत पडतो काय राहतो, पडतो काय राहतो.
नाही, यायचे बंद झाले.
यायचेच बंद झाले.
रिक्षावाले म्हणतात आम्हाला तुम्हाला
आणि आमच्या गल्लीत कसं आहे माहिती आहे, त्या बाजूचं काढलं गटर का नाही, हो, इथलं काढा हो, आम्हाला तिकडलं सांगाय नाही.
या बाजूला या बाजूला
तो वाडा वेगळा आहे, ह्यो वाडा वेगळा आहे.
याला काय गल्लीत सगळीच राहतात.
दोन्ही वाड्याचं एक मतदान पाहिजे. तेव्हा कसं येतात तुम्ही विचारायला? आमच्या पाया पडतात की तेव्हा, आणि आमची तक्रार असेल तर काय करायला नको तिने? करायला पाहिजे का नको?
आता पाय पडतात आता.
दर्ग्या गलीकडे तुमचं भरलेलं तसंच काय करायचं सांगा. अजिबात आला नाही तो काढणारा आमच्याकडे नाही ते म्हणा. हे रोड तुमचं, हे रोड रिकामं.
आमच्याकडे आलं म्हणजे त्याची भिंत काढून 5 ते 6 वर्ष झाले. नगरपालिकेत अर्ज दिल्या, अजून येतात त्या, कुणी दखल घेत नाही.
अर्धा भाट गल्लीचा अर्धा रस्ता मंजूर झालेला, भाट गल्लीचा अर्धवट रस्ता, रस्ता नाही तर रस्ता नाही तर.
10 दिवसात प्रशासन व्यवस्थित दखल घेतली तर ठीक आहे. जर काय प्रशासन काही दखल घेतली नाही तर आम्ही येत्या 8 दिवसात इथं ठिय्या आंदोलन करणार आणि रास्ता रोको करणार आणि त्याला जबाबदार प्रशासन असणार, त्याला काय आम्ही जबाबदार नाही. याची दखल प्रशासनाने घ्यावी आणि आमचा लवकर लवकर रोड करावा ही विनंती प्रशासनास आहे.
यावेळी वीणा भोसले, रेखा खाडे, बेबी बागवान, कला सांडूगडे, कलाताई कांबळे, सिद्धू तोडकर, कांचन पाटील आदी महिलांनी या भागातील समस्या मांडल्या. यावेळी भाट गल्ली रस्ता कृती समिती, शिवसंदेश युवक मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते.
अशाच अपडेटसाठी निपाणी न्यूजला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.